Welcome back to Pooja's creation. आज आपण बघणार आहोत डाळ बाटीची रेसिपी.
सगळ्यात आपण आधी बट्टी बघून घेऊ कशी बनवायची. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने ही मी पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा टाकायचा आहे. चला तर मग मी तुम्हाला बनवून दाखवते. कणिक मळू आपण. त्याचसोबत मी इथे 1 टीस्पून मीठ टाकते. कलर येण्यासाठी पाव टीस्पून हळद टाकते आणि थोड्याशा ओवा टाकते, त्याच्याने चव खूप छान येते. त्याचसोबत मी इथे एक मोठा चमचा तेल टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ नाही मळायचं आहे आणि खूपही घट्ट नाही मळायचं आहे, पण थोडं घट्ट मळायचं आहे. आपलं कणिक मळून झालंय. मी त्याला थोडंसं तेलाचा बोट लावून ठेवलं आहे, म्हणजे ते कडक होऊ नये. आता 15 मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याच्या बट्ट्या करणार आहोत. तर आता आपण डाळीची तयारी करून घेऊ. कुकर घेतलाय, त्यामध्ये आपण 1 वाटी तूर डाळ टाकणार आहोत, अर्धा वाटी चण्याची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ टाकून घेते मी. आता याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुणार आहे. मी डाळ स्वच्छपणे धुवून घेतली आहे. तुम्ही यामध्ये मसूरची डाळ आणि उडीद डाळ पण टाकू शकता आणि डाळीचं प्रमाण तुमच्यावर आहे, कमी जास्त कोणती किती घ्यायची, असं काही नाही की मी जे प्रमाण सांगितले तेच घ्यायचं. पण ह्या 3 डाळी वापरून खूप छान होते डाळ, म्हणून म्हणजे वरण ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे ह्या 3 डाळी तर नक्कीच वापरा. आता यामध्ये मी हे टोटल आपले 2 वाट्या डाळ झालेली आहे सगळी मिळून, तर मी यामध्ये 6 वाट्या पाणी टाकून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे ती खूप छानपैकी शिजेल. आता यामध्ये मी थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि साधारण 1 मोठा चमचा तेल टाकून घेणार आहे. मी डाळ शिजतानाच यामध्ये चिंच टाकते. तुम्ही आमसूलही टाकू शकता किंवा टोमॅटो कट करूनही टाकू शकता. तुम्ही नंतरही फोडणीच्या वेळेला टोमॅटो टाकला तरी चालेल, पण आमच्या इथे थोडी आंबट गोड आवडते म्हणून मी आत्ता चिंच टाकणार आहे. फोडणीच्या वेळी टोमॅटो घालणार आहे यामध्ये. आता आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि पाणी हे तुम्ही तुमच्या अंदाजाने पण घेऊ शकता, कारण डाळ शिजते किती पाण्यामध्ये वगैरे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. 15 मिनटं झालेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. खूप मोठे नाही करायचे, खूप छोटे नाही करायचे. मी दाखवते तुम्हाला, लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेणार आहोत आपण याचे. आता हे बघा, बघू शकताय तुम्ही, छोट्या आकाराचे आपण गोळे करून घेणार आहोत. छोट्या आकाराचे गोळे करून घेणार आहोत आपण. आणि हा जो भाग असतो हा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा भाग असा एकत्र करून इथेच वाळून द्यायचा आहे. आणि काही हरकत नाही ते शिजल्यानंतर त्याला फट पडले तरी, कारण तेव्हाच ते असे आतून खुसखुशीत होणार आहे. असे आपल्याला लिंबाच्या आकाराचे सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने मी आता सगळे गोळे करून घेणार आहे.
जास्त छोटे नाही जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे गोळे करून घ्यायचे. आता मी सगळे गोळे करून घेते. हे बघा, 11 गोळे तयार झालेले आहे, 11 बट्ट्या. आता आपण पुढची प्रोसेस बघू.
आता मी इथे कढई घेतली नॉनस्टिकची, तुम्ही कुकर पण घेऊ शकता, नॉनस्टिकच पाहिजे असं काही नाही आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप किंवा तेलही यूज करू शकताय तुम्ही, मी तूप वापरते. आता आपलं तेल इथे गरम झालंय, यामध्ये आपण एक एक करून सगळ्या बट्ट्या ठेवून घेणार आहोत. हे बघा, मी तुपात आता सगळे टाकून घेतलेले आहे बट्ट्या. आता यांना 2-2 मिनिटांनी आपल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. वरून तूप लागलं तर टाकत जायचं आहे, तुम्ही तूप किंवा तेल काही यूज करू शकता. 2 मिनिटं झालेले आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने आपण यांना पलटून घेऊ. अशा पद्धतीने खरपूस आपण सगळ्या साईडने यांना भाजून घेणार आहोत. अजून 2 ते 3 वेळा सगळ्या साईडने भाजून, म्हणजे कमीत कमी हे तुम्हाला 5 ते 10 मिनिटं भाजून घ्यायचे सगळ्या साईडने पलटून पलटून. मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. Low to medium flame, high फ्लेमवर भाजायच्या नाही आहे, नाहीतर मग त्या फक्त पटापट वरून भाजले जातील पण आतून नाही होणार. तसं या पद्धतीने त्या आतून पूर्ण होणार नाही आहे, आपल्याला नंतर त्या अजून बेक करायला ठेवायच्या आहे, पण तरी देखील हे मंद आचेवरच आपल्याला सगळीकडून भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, आपल्या बट्ट्यांना छानपैकी मस्त तडा पडलेल्या आहेत. याचा अर्थ त्या छान शिजत आहे. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अजून आपल्या ह्या पूर्ण शिजलेल्या नाही आहे, पण आता या स्टेजला मी तुम्हाला लाईट बंद करून दाखवते. हे बघा, त्याचा कलरही छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि छानपैकी तडा पडला आहे, सगळ्या साईडने त्या शेकले गेल्या आहे. अजून त्या आतून कच्च्या आहेत, त्यामुळे आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता मी आधी या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आता मी या प्लेटमध्ये काढून घेतल्या बट्ट्या. आता मी या जाळीच्या प्लेटवरती काढून घेते. ही बघा, अशी जाळीची प्लेट आहे माझी, मी त्यावरती या बट्ट्या काढून घेतल्या आहे. आता सेम तीच कढई आहे, त्यामध्ये मी स्टँड ठेवते. हे तुमच्याकडे स्टँड नसेल तर वाटी, डिश काही ठेवू शकतात तुम्ही. आणि हे जे तूप आहे आपण याच्यामध्ये त्या फ्राय करून घेतल्या म्हणून ते तूप आहे. आता ही जाळीची डिश मी यामध्ये ठेवून घेतली आहे. साईडने थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे अजून. बट्टींवरती पण टाकून घेतलं तरी चालेल. याच्याने ना खूप छान स्मोकी फ्लेवर येतो, त्यामुळे ही स्टेप नक्की करा. कोणी म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही हे गॅसवरती केलेलं आहे असं. आणि आता याला आपण झाकून मीडियम टू लो फ्लेमवरती अर्धा तास होऊ द्यायचं आहे, जसं आपण केक बेक करतो तसंच. आपली डाळ छान शिजलेली आहे, बघू शकताय तुम्ही. मुगाच्या डाळीमुळे मस्त एकजीव होते. यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि यातच मी फोडणी देणार आहे. हे बघा, यातच मी फोडणी देणार आहे. तर आता आपण फोडणीसाठी साहित्य बघू. फोडणीसाठी मी एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे. साधारण 2 ते 2.5 इंच अद्रक आहे. मला अद्रक जास्त आवडतं, त्यामुळे टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. 2 मिरच्या मी कापून घेतल्या बारीक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे मी 2 मोठे चमचे. माझी लोखंडी कढई आहे म्हणून अशी दिसते. यामध्ये मी 1 चमचा राई, ज्याला आपण मोहरी म्हणतो, ते टाकून घेणार आहे. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत, हिरवी मिरची, अद्रक. आता यामध्येच आपण पाव चमचा हळद, थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. आता हा जो टोमॅटो आहे तो ॲड करायचा आहे.
त्यातच मी साधारण एक ते 1.5 चमचा मीठ ॲड करते, टीस्पून. त्याने लवकर टोमॅटो शिजतो. यातच आता मी 2 चमचे लाल तिखट ॲड करून घेणार आहे, मिरची पावडर. आपण ऑलरेडी मिरच्या ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे त्यानुसार तिखट ॲड करायचं आहे. आणि नंतर अजून आपण वरून फोडणी पण देणार आहोत. तुम्हाला जसं तिखट लागत असेल तसं तिखट ॲड करा. मी त्याचसोबत यामध्ये थोडासा गरम मसाला पण ॲड करते. हा आमचा घरी बनवलेला गरम मसाला आहे. आता आपली फोडणी रेडी आहे. आता ही आपण डाळीमध्ये ओतून घेऊ. डाळ मी एकीकडे गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता ही फोडणी आपण ओतून घेणार आहोत. यामध्ये मी थोडासा गूळ पण घालून घेणार आहे. हे बघा, म्हणजे छान आंबट गोड टेस्ट येते त्याला. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर नका टाकू. तुम्ही साखर पण टाकू शकता. डाळीला एक उकळी काढायची आपल्याला फक्त, की झाली आपली डाळ रेडी. आपली डाळ इथे रेडी झालेली आहे. आता आपण याची फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणीसाठी मी इथे एका फोडणीच्या याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं तडकायला लागलं की यामध्ये लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्याच पद्धतीने लसूण ॲड करून घ्यायचा आहे. छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट येते फोडणीला. तेल गार झालं की यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याचसोबत थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे आणि चाळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद करून मग मीठ आणि तिखट टाकायचं आहे, कारण तिखट नाही तर जळून जातं. आपली फोडणी आता रेडी आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, खूप छान वास येतो, एकदम खमंग. आणि आपल्या बट्ट्या पण छान शिजलेल्या आहेत. आता आपण यांना काढून घेऊ आणि पूर्ण गार होऊ देऊ. बघू शकताय तुम्ही, आपल्या बट्ट्या छान रेडी झालेल्या आहेत. हे बघा, आता तुम्ही ही बट्टी डायरेक्ट अशी तुपामध्ये टाकून मस्त भिजवून पण खाऊ शकता. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर साधी बट्टी घेऊन त्यावरून तूप टाकून तरी देखील तुम्ही खाऊ शकता. मी तुम्हाला एक बट्टी आतून दाखवते. हे बघा किती छान आतून शिजली आहे आणि एकदम मऊ झाली आहे. बाहेरून कडक आहे पण आतून एकदम मऊ आहे आणि इझिली तुम्ही तिला चुरू शकताय. हे बघा. चला आता आपण सर्व करून घेऊ डाळ. आता आपण यावरती फोडणी टाकून घेऊ. वरून फोडणी दिली की खूप छान टेस्ट येते, बघू शकताय तुम्ही. मी चुरमा पण बनवला आहे, पण चुरम्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. आत्ता फक्त डाळ आणि बट्टीची रेसिपी, डाळ बाटीची रेसिपी शेअर करते. नक्की ट्राय करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, तिथे मी नक्की ॲन्सर देईल. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज माझा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. Thank you.